महेश येडगे, कोर्टी गावचे आहे माझे उपसरपंच. आज या ठिकाणी आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार आदरणीय समाधान आवताडे साहेब यांच्याकडे सर्व अ, सहकार शिरोमणी वसंतदादा काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब यांचे सर्व समर्थक व काळे परिवारातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. भेटीचं कारण असं की अ, या ठिकाणी राज्यपाल नियुक्त ज्या आमदारकीच्या जागा आहेत त्या आमदारकीच्या जागेसाठी पंढरपुरातून आदरणीय चेअरमन साहेबांची या ठिकाणी शिफारस करण्यासाठी आदरणीय आमदार साहेबांकडे आमची आग्रही ब- मांडणी होती. कारण की गेली अडीच वर्ष झालं आम्ही सर्व काळे गटातील जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी आम्ही सर्वजण आहेत, तर निश्चितपणानं आमदार साहेबांचं आम्ही काम करतोय आणि सर्व आमच्या गटातील अ, भरघोस असा निधी आमदार साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. यापुढेही आम्ही काळे गटातील सर्व पदाधिकारी अ, विधानसभेच्या अ, सभेसाठी आदरणीय साहेबांचं आम्ही काम करणार आहे. तर निश्चितपणानं आम्ही सर्व कार्यकर्त्यांची एक आग्रही मागणी आहे की त्यांनी आदरणीय चेअरमन कल्याणरावजी काळे साहेब यांना उद्याच्या विधान परिषदेसाठी आपल्या माध्यमातून वरिष्ठांकडे आग्रही शिफारस करण्याची मागणी त्यांनी लावून धरावी.
भाऊ बागल, गादेगाव. खरं तर आज आम्ही इथं कल्याणराव काळे यांना विधान परिषदेवर घ्यावं ही शिफारस आमदार साहेबांनी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे करावी आणि त्या शिफारशीनुसार आमदार कल्याणराव काळे यांना करावं यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी करण्यासाठी आलो आहे. तर खरं ही तरी आमची प्रबळ दावेदारी आहे, कारण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये महायुतीचं जर खरं काम केलं असेल तर स्वर्गीय वसंतदादा काळे यांनी केलं. जेव्हा सहकारात कुणीही बोलायला सुद्धा तयार नव्हतं, एकही आमदार बोलत नव्हता, एकही खासदार बोलत नव्हता, त्यावेळी पंच्याण्णव साली वसंतदादा काळेंनी महायुतीचं रोपटं चंद्रभागेच्या रूपानं पंढरपुरात लावलं आणि आज या महायुतीच्या रोपट्याचा आज वटवृक्ष होतोय आणि त्या वटवृक्षाला एक आधार देण्याचं काम, त्यांना एक आयाम देण्याचं काम आणि त्यांना आमदारकीमध्ये खरं तरी एका प्रशासकीय व्यवस्थेमध्ये घेण्याचं काम करण्यासाठी आम्ही इथे विनंती करण्यासाठी त्या आमदार साहेबांना आलेलो आहे.
आम्ही आज बा बावीस गावातील लोक इथं आमदार साहेबाच्या ऑफिसला आलेलो आहे. ते राज्यपाल कोट्यातनं आमचे चेअरमन साहेबाची शिफारस व्हावी आणि विचार करावा यासाठी आम्ही इथे जमलेलो आहे.